देवराई गावाच्या काठावरती धुक्याने झाकलेल्या टेकडीवर एक जुनं कौलारू घर होतं. त्या घरात राहत होता आदित्य. आदित्यचं आयुष्य पाहिलं तर तो हुशार होता, बोलखेवडा होता, पण त्याचा स्वभाव गावात सर्वांना चांगला माहीत होता. तो नेहमी शॉर्टकट शोधायचा. त्याला वाटायचं जग सरळ चालणाऱ्यांचं नाही, सटक मारणाऱ्यांचं आहे. त्या लोभामुळे त्याने आयुष्यात काही छोट्या चुका आधीच केल्या होत्या. खोटं बोलणं, पैसे हिसकावणं, काही वेळा चोरीसारखी कामं. पण एकदाही तो पकडला गेला नाही. त्याला वाटलं वाईट काम केल्यावर काहीच होत नाही, थोडं स्मार्ट असायला हवं बस. हेच त्याचं सर्वात मोठा भ्रम होता. देवराईच्या जंगलात एक प्राचीन देवस्थान होतं, कर्मेश्वराचं मंदिर. गावकरी सांगायचे, इथे केलेलं वाईट पायाभोवतीच फिरतं आणि योग्य वेळी आपल्या दारापर्यंत परत येतं. ही कथा आदित्यने कधीच गंभीरपणे घेतली नव्हती. एका रात्री गावात बातमी पसरली, मंदिरातील शतकभर जुनी चंद्रमणी मूर्ती गायब झाली आहे. ही मूर्ती देव नव्हे तर कर्माचा न्याय करणारी आहे म्हणून ओळखली जाते. गावकरी हादरले, पण आदित्य खोलीत बसून स्वतःशी हसत होता, कारण मूर्ती त्याच्याच पिशवीत होती. त्याने ती विकून मोठे पैसे मिळवण्याची योजना आखली होती. मूर्ती चोरताना त्याला काही विचित्र जाणवलं होतं. पायाखाली पडलेलं पान जणू स्वतःच आवाज देत होतं. थंडगार हवा त्याच्या भोवती फिरत होती आणि मंदिराच्या दारातून बाहेर पडताना त्याला खांद्यावर कुणीतरी हात ठेवल्यासारखं जाणवलं. पण जेव्हा त्यानं वळून पाहिलं तेव्हा तिथे काहीच नव्हतं. असं काही त्याने मनात धुडकावून दिलं. भीती फक्त दुर्बळ लोकांना वाटते, तो स्वतःशी म्हणाला. घरात त्या मूर्तीचं वजन अजिबात बदललं नाही. जणू ती हळूहळू भारी होत चालली होती किंवा तिच्यात काहीतरी जिवंत होतं. त्या रात्री झोपताना आदित्यने खिडकीतून आवाज ऐकला, थड थड थड. जणू एखादा मनुष्य ठराविक पावलांनी चालत होता. तो आवाज घराच्या भोवताली एक फेरी मारत होता. तो बाहेर पाहतो, कुणीही नाही. पण दुसऱ्या रात्री सुद्धा आवाज आता खूप जवळ, जणू कुणीतरी त्याच्या दारासमोर उभा आहे. आदित्यची झोप उडाली, हातपाय गार झाले. पण दुसऱ्या दिवशी त्यानं तो आवाज हसून उडवून दिला. त्याला वाटलं भीती ही मानवी मेंदूची कमकुवतता आहे, माझं काही होणार नाही. एक संध्याकाळी आदित्य जंगलातून शॉर्टकटने घरी येत होता. अचानक त्याच्या मागे कुणीतरी हात मारली. आदित्य! तो मागे वळला, कोणीच नाही. पण थोड्या अंतरावरती झाडाच्या मध्ये एक काळी उभी सावली, डोळे लालसर, उंच सडपातळ शरीर. तिच्या श्वासाचा आवाज जणू जड रागाने भरलेला. आदित्य थिजून गेला. एक क्षण, दोन क्षण, तीन क्षण. सावली हलत नव्हती, पण वातावरण जड होत होतं. अचानक सावली पुढे सरकली. आदित्य पळायला लागला, पूर्ण वेगानं. पण ज्या दिशेने तो पळाला, सावली तिथे आधी. जणू अंधार स्वतः त्याच्या पुढे गेलेला. जंगलातून बाहेर येईपर्यंत त्याचे पाय थरथरत होते. घरी पोचून त्यानं दार बंद केलं. पण त्या रात्री आवाज परत. त्यावेळी त्या आवाजात राग होता. आदित्यची झोप कमी झाली, डोळ्यात भीती उतरली. लोक त्याच्या बदललेल्या चेहऱ्याकडे पाहू लागले. एक दिवस त्याचा मित्र समीर त्याला म्हणाला, तू मूर्ती चोरली चोरी केलीस का? आदित्य थबकला.
समीरनं सांगितलं, तुझ्या खिडकीतून रात्री काळी सावली दिसते. सगळे सांगतायत ती सावली तुझ्याकडे बघते आणि गायब होते. आदित्यला समजत होतं, ही सावली बाहेरची नाही, ही कर्माची सावली आहे. मूर्ती चोरी केल्यापासून त्याच्या आयुष्याचा हिशोब अबाधित सुरू होता. एका रात्री त्यानं मूर्ती हातात घेतली आणि त्याचे हात थिजले. मूर्ती आता आधीसारखी नव्हती. तिचा चेहरा बदललेला वाटत होता. डोळे खोल, रिकामे, काळे. एकदम जणू तोंडातून आवाज फुटला, परत कर. आदित्य घाबरून मूर्ती हातून पडली. त्या क्षणी दिवे बंद झाले. खिडकीच्या बाहेर लाल डोळे चमकले. खोलीत तोच आवाज, थड थड थड. त्यावेळी पावलं घरातच. आदित्य जोरात ओरडला. घराच्या कोपऱ्यात सावली उभी होती. त्याच्याकडे बघत तो एकच ओरडला, माझी चूक झाली, मला वाचवा. पण सावली त्याच्याकडे झुकली. त्याच्या कानाशी म्हणाली, तुझ्या पावलांनी चुकीकडे पळावं आणि माझ्या पावलांनी तुझ्याकडे परत येणं, हीच कर्माची व्यवस्था. त्यानं गावातील वडिलांना सांगितलं. वडील म्हणाले, कर्माची मूर्ती चोरली म्हणजे तू फक्त देवाची नाही, स्वतःच्या नशिबाची चोरी केली आहेस. परत ठेव आणि मनापासून माफी माग. गावकरी घाबरून त्याच्याबरोबर जंगलात गेले. प्रत्येक पाऊल टाकताना पानं आवाज करत नव्हती. जंगल मूक झालं होतं, जणू वाट पाहत होती. मंदिरासमोर पोचल्यावर आदित्यला रडू लागला. मूर्ती जमिनीवर ठेवली, माथा टेकवला आणि म्हणाला, माझं वाईट कर्म मला पश्चाताप दाखवत आहे. मी दोषी आहे, मला क्षमा करा. त्या क्षणी मंदिरात अचानक उजेड पसरला. दरवाजातून हवा वाहली आणि सर्वांनी पाहिलं, काळी सावली मंदिराच्या उजेडात विरघळत चालली होती. जणू तिचं काम पूर्ण झालं होतं. त्या दिवसानंतर आदित्य पूर्ण बदलला. त्यानं वाईट सवयी सोडल्या, मेहनत सुरू केली आणि गावात मदत करणारा मनुष्य म्हणून बनला. लोक म्हणू लागले, सावली कोणाची नव्हती, ती त्याच्या कर्माची होती. जोपर्यंत चूक स्वीकारत नाही तोपर्यंत सावली माणसाच्या श्वासातही सोबत चालते. वाईट काम कधीच माणसाला सोडत नाही. ते सावली बघून पावलांच्या आवाजात, स्वप्नात आणि आयुष्यात परत येत राहतं. जो.